नमस्कार, आज आपण बनवूया नाश्त्यासाठी उपीट. या ठिकाणी आपले उपीट तुम्ही बघू शकता, मोकळे, सुटसुटीत आणि दाणेदार झालेले आहे. चला तर आता ते कसे बनवायचे ते बघू. त्यासाठी मी येथे पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून आपण सुरुवातीला एक वाटी रवा छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण त्यामध्ये एक वाटी रवा घालून घेतलेला आहे आणि रव्याला आपण मीडियम गॅसवर छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये दोन पळ्या तेल घालून सुरुवातीला शेंगदाणे छान असे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपले शेंगदाणे छान असे लालसर रंग भाजून झाल्यानंतर त्याला देखील आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये जिरे आणि कढीपत्ता घालून त्याला छान असे मिनिटभर परतवून घेणार आहोत. ते परतवून झाल्यानंतर मी येथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये घालून त्याला देखील छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. त्यानंतर मी येथे तीन चार मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्याला देखील आपण त्यामध्ये घालून छान असे परतवून घेणार आहोत. ते परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी हळद घालून त्याला देखील आपण मिनिटभर छान असे परतवून घेणार आहोत. त्यानंतर मी एक वाटी रव्यासाठी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आणि आपण गॅस मोठा करणार आहोत आणि त्यावर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि त्या पाण्याची आपण एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या त्या पाण्याला छान अशी उकळी देखील आलेली आहे. त्यानंतर आपण त्याला छान असे हलवून घेऊ आणि आपण भाजून घेतलेला रवा आणि भाजलेले शेंगदाणे त्यामध्ये घालून त्याला छान असे मीडियम गॅस करून परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एक वाटी रव्याला एक ग्लास पाणी भरपूर प्रमाणात झालेले आहे. त्यानंतर आपण त्या रव्याला मीडियम गॅस करून एकसारखे हलवून घेऊ. त्यानंतर आपण त्यावर तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. तीन चार मिनिटांनंतर आपण ते झाकण खोलून बघणार आहोत आणि गॅस एकदम स्लोवर आपण तो रवा छान असा परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपला रवा आपण किती छान परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून त्याला पुन्हा एकदा असे छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला रवा बनून तयार झालेला आहे आणि किती मोकळा सुटसुटीत देखील झालेला आहे.
तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.